दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दक्ष न्यूज आणि कर्तव्य दक्ष फाउंडेशनच्या वतीने आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट व आरास स्पर्धा 2024चा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सातपूर येथील नाईक संकुलात हा कार्यक्रम शनिवारी 18 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत शहर पातळीवरील प्रथम क्रमांकाचा मान राहुल शिंपी यांना मिळाला. यासोबतच Nashik शहरातील विभागनिहाय विजेत्यांमध्ये पंचवटी, सातपूर, सिडको, पूर्व Nashik, Nashik रोड आणि पश्चिम Nashik विभागातील विजेत्यांचा समावेश होता. पंचवटी विभागातून प्रथम क्रमांक सागर औटे, द्वितीय क्रमांक पंकज थोरात व तृतीय क्रमांक भाग्यश्री बैरागी यांना मिळाला. सातपूर विभागातून प्रथम क्रमांक अपर्णा नाईक, द्वितीय क्रमांक मनोज वाघचौरे व तृतीय क्रमांक शैलेश बैरागी यांना मिळाला. सिडको विभागातून प्रथम क्रमांक विवेक पाटील, द्वितीय क्रमांक अजय आफळे व तृतीय क्रमांक बलराम ठाकूर यांना मिळाला. पूर्व Nashik विभागातून प्रथम क्रमांक स्वाती अर्चित पाटील, दुसरा क्रमांक अमृतराव अहिरराव तर तिसरा क्रमांक राहुल थोरात यांनी मिळवला. Nashik रोड विभागातून प्रथम क्रमांक फकीरराव लवडे, दुसरा क्रमांक उमेश शेलार तर तिसरा क्रमांक हेमंत नागरे यांना मिळाला. पश्चिम Nashik विभागातून प्रथम क्रमांक प्रिया मिश्रा, दुसरा क्रमांक प्रकाश उखाडे तर तिसरा क्रमांक रितू चंदनसिंह परदेशी यांनी मिळवला. स्पर्धकांनी गणेश उत्सवाच्या सजावटीत पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून एक वेगळा आदर्श घालून दिला. यामुळे केवळ कला नव्हे तर पर्यावरण संवर्धनाचाही संदेश देण्यात आला. गणेश उत्सवाला सृजनशीलतेचा नवा आयाम देत पर्यावरण, कला आणि समाजसेवेचा अनोखा संगम या स्पर्धेत दिसून आला. स्पर्धकांच्या यशाला गौरवण्यासाठी कर्तव्य दक्ष फाउंडेशन आणि दक्ष न्यूजच्या संपूर्ण टीमने मोठ्या प्रमाणावर योगदान दिले.
सोमेश्वरानंद महाराज, त्याचबरोबर रामसिंग बावरी, श्रद्धाताई दुसाने, आरती आयरे, सद्गुरू सर आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित Nashik शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की Nashik शहर हे जसं निसर्गाने सुंदर आहे, म्हणजे उदाहरणार्थ तिथे झाडांची संख्या खूप जास्त आहे, तिथलं वातावरण खूप छान आहे, आजूबाजूचा परिसरही तितकाच सुंदर आहे. तसंच त्याचबरोबर Nashik शहरात राहणारी जी सर्व मंडळी आहे ती मंडळी ही त्यापेक्षाही जास्त सुंदर आहे. येथील लोकांचे जे विचार आहेत, जी भावना आहे, जी एकमेकांना नेहमी मदत करणं, एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं, चांगलं कोणी काम केलं असेल तर त्याचं गुणगौरव करणं, कोणी चुकत असेल तर त्याला समजावून सांगणं, आणि यामुळेच आज Nashik शहरात तसं बघितलं तर औद्योगिकदृष्ट्या दरम्यानच्या काळात इतकी डेव्हलपमेंट झाली नाही, पण तरीही Nashik ला सेटल होण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
यावेळी कर्तव्यदक्ष फाउंडेशनचा पहिला वर्धापन दिन संपन्न झाला. सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांना आय कार्डचे वाटपही यावेळी करण्यात आले. कार्यक्रमासाठी कर्तव्यदक्ष फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील परदेशी, सचिव राजेंद्र आहेर, संचालक सुभाष सोळंके, आरती अहिरे, रोहिणी कुमावत, वीरेंद्रसिंह टिळे, श्रद्धा दुसाने, नानासाहेब खैरनार, प्रतीक दुसाने यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे कार्यक्रम यशस्वी झाला. दक्ष न्यूज आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशनतर्फे आयोजित गणेश उत्सव सजावट व आरास स्पर्धा 2024च्या विजेत्यांचा सन्मान सोहळा Nashik मध्ये थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी विजेत्यांना गौरवले, तर Nashik करांनी या सोहळ्याला मोठा प्रतिसाद दिला. पर्यावरणपूरक सजावटीला प्रोत्साहन देणारी ही स्पर्धा Nashik च्या सांस्कृतिक वारशात एक मानाचा ठसा उमटवणारी ठरली आहे. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.